हे तर नमस्कार मित्रांनो, मी शुभम सावंत, आपल्या यूट्यूब चॅनल शुभ्स व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो. आज आपण आहे पांगऱ्या गावामध्ये, म्हणजे माझ्या वडिलांचं गाव, म्हणजे माझं गाव. तर दरवर्षीप्रमाणे यावर्षीही या गावात यात्रा भरलेली आहे, तर त्यानिमित्तच हा ब्लॉग असणार आहे. तर आपण जाऊया आणि बाकीचे अपडेट तुम्हाला मी पुढे गेल्यानंतर देणार आहे. वर्षी दरवर्षासारखी म्हणजे थोडीशी माणसं कमी आहेत, काय कारण असतं शाळेच्या मुलांच्या परीक्षा पण आहेत, त्यानिमित्त. समोर जे आहे इकडे पूर्ण बाजार लागतो आणि आता माळीनबाईची पण काठी आलेली आहे, तीच बघायला चाललेलो आहे.
मान जातो माळ्याच्या काठीला. हो माळीनबाईची भक्ती आज आली या फळाला, पहिला मान जातो माळ्याच्या हो काठीला. वड्या खोड्यात भक्ताच्या राड्यात, वड्या खोड्यात भक्ताच्या राड्यात, सेवेसाठी सोडलं तिने इंदापूर, सेवेसाठी सोडलं तिने इंदापूर. काशीचा नाथ आला दूरवर, ठाण मांडीला ते गावा पांगर. काशीचा नाथ आला दूरवर, ठाण मांडीला ते गावा पांगर.
तर अशा प्रकारे माळीनबाईची पण काठी आज आलेली आहे आणि रात्री बाराचा गुलाल असतो. तर देव हा आमचा रात्री बारा वाजता बाहेर येतो, त्यावेळेस खूप आनंदी क्षण असतो बघण्यासारखा आणि खूप मजा असते त्या गोष्टीमध्ये आणि खूप मन प्रसन्न होतं त्या गोष्टी बघून. मजा येणार आहे मित्रांनो, लास्ट पर्यंत राहा.
तर आपण गाभाऱ्यामध्ये आहोत आणि गाभाऱ्यामध्ये श्री नाथ बाबा आणि जी जोगेश्वरी मातेंची जी मूर्ती संध्याकाळी जी आपण बघतो ना, ती याच ठिकाणी ठेवलेली असते. आणि आपले गुरुदादा आहेत, त्यांनी
नमस्कार मंडळी, सर्व यात्रेकरूंचं आणि सर्व श्री भैरवनाथ भक्तांचं आपल्या या पांगरे नगरीमध्ये स्वागत आहे. जो आपण छबिना दरवर्षी आपल्या घोड्यावरती पाहतो, तर या ठिकाणी नाथ मंदिरामध्ये अशा पद्धतीने नाथ महाराजांची सजावट केली जाते. सुवर्ण अलंकाराने अशी जी मूर्ती असते नाथ महाराजांची, आता संध्याकाळी आपण आल्यानंतर ते पाहता, ते साक्षात मूर्ती आपण या ठिकाणी नाथ महाराजांची मूर्ती या ठिकाणी पाहता. बरोबर खेत्रीपाळाच चांगले.
चांग भले. तर हे मला बघण्याचं सौभाग्य ह्यांच्यामुळे भेटलं आज आणि यांनीच मला बोलून हे दाखवलं. तर खूप खूप तुमचा मी ऋणी आहे.
आणि यांचे ब्लॉग ब्लॉग छान असतात आणि आपला पांगऱ्याचा इतिहास सगळ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी या ब्लॉग मात्र साठी मदतही होईल आणि नाथ महाराजांचाही सगळ्यांना माहिती मिळावी म्हणून या ब्लॉग मध्ये ही गोष्ट ऍड करण्यात आलेली आहे.
धन्यवाद तुमचं पण धन्यवाद. आणि जे प्रेम आपल्याला भेटते आपल्या नातांवरती, आपल्या पांगरे गावावरती, असंच तुम्ही आपलं प्रेम देत राहा. गेल्या वर्षी जो व्हिडिओ टाकला त्यावरती पण भरपूर लोकांनी मला प्रेम दिलेलं माहिती आहे का. आणि या वर्षी असे तुम्ही प्रेम द्या, हीच आपली नाथबाबा चरणी प्रार्थना आहे. आणि तुमचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांच्या पाठी राहू द्या.
नक्की.
चला मित्रांनो, अकरा चाळीस म्हणजे चाळीस चाळीस म्हणजे चाळीसच झाले आता, थर्टी नाईन झालेत. आता साडेबाराच्या नंतर आपले जे नाथबाबा आहेत ते देवळाच्या बाहेर येतात, ते तुम्हाला लवकर बघायला भेटणार आहे. आणि काही गोष्टी तुमच्याशी मला कम्युनिकेशन नाही, पण तुम्हाला काही गोष्टी सांगायच्या ते मी तुम्हाला उद्या सांगणार. म्हणजे ब्लॉगच्या एंडमध्ये काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला मला समजून सांगायच्या आहेत, कारण खूप काही गैरसमज आहेत मित्रांनो, म्हणजे या गावाबद्दल आणि त्या भावनेबद्दल, तर त्याबद्दलच मला काही गोष्टी बोलायच्या. तर कंटिन्यू राहा मित्रांनो आणि ब्लॉग एन्जॉय करा. आपल्या पांगरे गावाची दोन हजार पंचवीस निमित्त यात्रा ही तुम्ही ब्लॉगच्या माध्यमातून वर्षी पांगरे गावाला यायला जमलं नसेल तर ह्या ब्लॉगच्या माध्यमातून तुम्ही आपल्या पांगरे गावाची यात्रा बघू शकता. बारा सहा झालेत आणि अजून थोडा टाइम आहे, कारण तर काही क्षणातच हे जे माळीणबाईची जी काठी दिसते ना, ती खालती उतरणार आहे. ती खालती उतरल्यानंतर त्या ज्या पहिला मान देवीचं आहे म्हणजे माळीणबाईचं, ते झाल्यानंतर आपला देव जो नाथबाबा आहे तो बाहेर येणार आहे. तर जोपर्यंत ती काठी खालती येत नाही तोपर्यंत देव हा बाहेर येणार नाही.
तर मित्रांनो साडेबारा वाजलेत आणि काही क्षणातच एक आपले नाथ साहेब बाहेर येणार आहेत, तर त्यामुळे आपण एवढा गुलाल घेऊन चाललो त्यांच्यासाठी, त्यांच्यावरती उधळण्यासाठी. आणि काय म्हणत असेल इच्छा ते त्यांच्या मागणार आहे. सगळे ते लोक मागत नाही तरी पण त्यांना कळतं काही गोष्टी. तर चला जाऊया.
खाली या, खाली काका, नाचणारे काका खाली या, खाली या. पाच सोपा लावा, पाच विकास करण्याचा पाच सोपा लावा, जरा स्पीड वाढवा. सुंदर असा या ठिकाणी भव्य दिव्य नजराणा तयार झालेला आहे.
तर आम्ही आता सर्वजण इथं आलेलो आहे आणि आमच्या समोर जे ते पूर्ण लोक भरले आहेत गाचगाच, तुम्ही बघू शकता.
शांत चित्तेने देवाच्या छबिन्याचा आनंद घ्या.
आता काही क्षणातच आपले देव जे आहेत ते देवळाच्या बाहेर येणार आहेत. चांग भले.
सुंदर असा छबिना भैरवनाथाचा आपल्या डोळ्याच्या समोर, आपल्या समोर भैरवनाथाचा छबिना काही क्षणामध्ये ज्याची आतुरतेनं आपण वाट पाहतो तो भगवंताचा छबिना काही क्षणामध्ये आपल्या समोर येतो. काशी खंडाचा राजा निश्चित प्रकारे करा, कुठल्याही प्रकारचं गालबोट न लागता याची दक्षता सगळ्यांनी घ्यावी विनंती माझी सर्वांना. नाथाच्या घोड्याचं सुंदर असा या ठिकाणी नजराणा तयार झालेला आहे.
देवाच्या छबिन्याचं चांग भले. सुंदर असा या ठिकाणी देवाचा छबिना हा आपल्या डोळ्याच्या समोर येत आहे. तर सर्वांनी गुलालाची उधळण
बाहेर येऊ द्या. भाविकांना विनंती आहे, गुलालाची उधळण जरा थोड्या वेळ थांबू द्या. देव थोडासा बाहेर येऊ द्या. भाविकांना नम्रतेची विनंती आहे, गुलालाची उधळण जरा थोड्या वेळ थांबू द्या. देव बाहेर येऊ द्या, मग काय उधळण करायची करू द्या.
शांतता राखा, सर्वांनी शांतता राखा,
शांतता राखा, शांतता.
त्या भगवंताची आपण आतुरतेनं वाट पाहतो. सुंदर असा नजराणा या ठिकाणी तयार झालेला आहे आणि ज्या भगवंताची आपण आतुरतेनं वाट पाहतोय तो काशी खंडाचा भैरवनाथ आपल्या सर्वांच्या समोर या ठिकाणी दर्शनासाठी आलेला आहे. ती उधळण व्यवस्थित करा देवाचा दर्शनाचा. आताच्या घोड्याचं चांग भले, पांघऱ्याच्या देवाचं बोला वैरी क्षेत्रफळाचं चांग भले. बाहेर गुंडाळाला लिंबाच्या झाडाखालचा तो अरे खाली उतरला. पन्नास प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, मुलाला खाली करा. शिवनाथ महाराजांच्या समाधीवरती काही मुलं उभे आहेत, त्यांना खाली करा.
तुलसीदास यांच्या पन्नास तोफा आहेत. तोफवाले जरा फास्ट तोफ लावा. तोफवाले जरा फास्ट तोफा लावा.
बोला बोला देवाच्या छबिन्याचं
गुलालामध्ये भरल्यावरती बोलतात ना, हे अशा हाल होतात, पूर्ण गुलालनी भरलावं लागतं. आणि थोडं मी साफ केलं तरी पण डोक्यामध्ये खूप गुलाल माझ्या गेलं, चेहऱ्यावरती पण पूर्ण भरलेला. काय करणार. तर अशा प्रकारेच नाथबाबा हे देवळाबाहेर येतात, जोगेश्वरीला घेऊन घोड्यावरती असतात. तुम्ही बघितलं असेल छबिन्यामध्ये. तर आता देव जे आहे ते पूर्ण गाव फिरून सकाळी परत आपल्या ठाणकाला जाणार, म्हणजे देवळात परत जाणार आहे सकाळी सहा सात वाजता. त्यांचा काही टायमिंग फिक्स नसतो, जसे त्यांची मिरवणूक असते त्या हिशोबाने ते रिटर्न येतात.
हे तर मित्रांनो सकाळ झालेली आणि आम्ही आत्ता आंघोळ करण्यासाठी आलोय. तर आम्ही कुठे आहे तुम्हाला इथेही दाखवतो मी आता. मध्ये. तर मित्रांनो अशा प्रकारे आपली आंघोळ झालेली आहे. आता असंच आपण निघतोय आता घरी परत. बाकीच्या गोष्टी तुम्हाला घरी गेलो मी जे तुम्हाला काल बोललेलो त्याच्यावरती आपण थोडंसं बोलणार आहे. तर आता इथून जाऊया घरी, थोडंसं इथून लांब आपलं घर आहे, तर घरी गेलो आपण सगळ्या बाकीच्या गोष्टी बोलूया.
हे तर मित्रांनो दोन हजार पंचवीस काळभैरवनाथ यात्रा पांगरे गाव चांगल्या पद्धतीने पार पडलेली आहे. यंदाही खूप मस्त वाटलं येऊन, खूप मन प्रसन्न होतं सगळ्या गोष्टीमध्ये, कारण गावची यात्रा ही असते खूप आनंदाची असते आणि वर्षात एकदा असते म्हणल्यावरती दरवर्षी आपण त्याची वाट बघत असतो. तर या वर्षी आपण वाट बघितली, तेही आपण वर्षी साजरी केलेली आहे. खूप आनंदाने यात्रा आपली ही पार पडलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो कसा वाटला मला का प्लीज कमेंटमध्ये सांगा की पांगऱ्याचा इतिहास काय, कारण बऱ्याच टाइम मी असं बघितलेलं आहे भाळवणी गावाचं आणि पांगऱ्या गावाचं काहीतरी ते कनेक्शन जोडतात. पण मला एवढंच वाटतं की कुठल्या गोष्टीला गालबोट न लागता जत्रा ही चांगली पार पडली पाहिजे आणि इतिहास जो आहे, जो जुना इतिहास आहे, जे ज्यांना ज्या गोष्टी माहिती आहे त्यांच्याकडनं तुम्ही विचारपूस करून तो विचार तुम्ही पुढं युवा पिढीला सांगत जावा. कारण मला माहिती आहे तर जो इतिहास आहे तो बिघडता कामा नाही, जसा आहे तसंच त्याला ठेवायचं आपल्याला जपून. जर माझ्याकडनं झालं तर मी त्यासाठी स्पेशल एक व्हिडिओ तुमच्यासाठी मी करेल. प्लीज मला कमेंटमध्ये तुम्ही सांगा की तुम्हाला तो व्हिडिओ हवा असेल तर. बाकीच्या गोष्टी तुम्हाला सगळ्या माहितीच आहेत, काही व्हिडिओ येतात आधीमध्ये तशा, त्यावर लक्ष न देता आपल्या गावाचा जे मूळ आहे पांगरगाव, मूळ गावात आपल्या ज्या गोष्टी आपण पहिल्यापासून ज्या करत आलोत त्या गोष्टी आपण पुढं पुढेपर्यंत फॉलो करूया, मला असं वाटतं. तर मित्रांनो तुमच्याकडनं मी रजा घेतो आणि परत एकदा चांगल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटतो. मित्रांनो तुम्हाला एवढंच मागणं आहे, नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ हा जास्तीत जास्त शेअर करा, ही माझी विनंती आहे तुमच्या सर्वांनाच. तर भेटूया लवकरच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, भेटूया लवकरच.